नमस्कार मित्रांनो, मराठी प्रसार या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याबाबत राज्य शासनाकडून दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी अत्यंत दिलासादायक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची शेवटची मुदत दिनांक 31 ऑगस्ट 2024 अशी होती. परंतु महिला व बालविकास विभागाकडून आज दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत राज्यातील सर्व पात्र महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2024मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तथापि या योजनेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाहीसंदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील असे नमूद करण्यात आले आहे. यामुळे सदर योजनेअंतर्गत या महिन्यात देखील लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहेत.